आता फक्त बंटी येऊन दे टायमर म्हणजे झालं. फोन कुठं आहे? फोन लावतो. आलाय कुठं तो? हॅलो, अरे ये ना भाय लवकर. हां, चकना घेऊन ये चकना. हां, अरे आले वाटतं. ए बंटी बाय, ये लवकर ये लवकर ये.
काय बोलतो बाबा? आ,
हा कोण नवीन
बसा बसा. हा, सर्व तयारी करून ठेवले. हे चकना पण घेऊन आला तू बोलल्याप्रमाणे.
आणलंस ना चकना?
हा,
आ, काय काय आणलंस?
अरे सर्व आणले पटर पटर.
हा, मस्त मस्त, एक नंबर.
चल चल.
अरे हा कोण आहे?
अरे हा माझा मामे भाऊ आजच गावावरून आला, बोलला ह्याला पण घेऊन यावं.
अच्छा, हे बरं केलंस हं, पण पिणारे जेवढे पार्टीला असतील ना तेवढी मजा येते. ये बस मित्रा, बस खाली बस. अरे मस्तपैकी एक दारू घ्या. अरे तुम्ही यायची वाट बघत बघत त्याची सील बिल पण फोडून ठेवली मी. बघ ना.
अरे बरं केलंस एक.
हे घे, हे तुझा ग्लास, हे माझा ग्लास, मित्रा हे तुझा ग्लास.
अरे तो पियत नाही रे.
काय सांगतो, पियत नाही तू?
नाही पियत तो.
हो, मी ड्रिंक नाही करत.
जरा पण नाही?
नाही.
एकदम थोडीशी पण नाही?
नाही, अजिबात नाही.
कसा जगतोस? मानला पाहिजे यार तुला.
अरे त्याला कसलं व्यसन पण नाही आणि तो साधी शिवी पण देत नाही.
काय सांगतो, धन्य झालो बाबा मी.
तसाच आहे रे तो.
गर्लफ्रेंड तरी आहे का तुला?
नाही रे.
का, काय प्रॉब्लेम आहे का?
ते जाऊ दे, चल आपली ग्लास भर घे.
अरे हो, ते बोलण्याच्या गडबडीत राहून गेले.
हा
मित्रा तो जरा सोडा दे ना.
हा घे, चल घे घे. ते जाऊ दे, पण अं, वहिनी कुठे गेल्या?
अरे तिच्या भावाला मुलगा झाला तर तिकडे गेली माहेरी.
अरे वा, पोरांनी नशीब काढला.
म्हणजे?
अरे म्हणजे त्याला असं म्हणायचंय, त्या मुलाचा बर्थडे आज, मग आज आपली पण पार्टी आणि त्याच्या बर्थडेची पण पार्टी.
राईट.
हो रे, हे माझ्या लक्षातच नाही आलं. बंटी, तुझा भाव खूप स्मार्ट आहे या.
अरे तो शाळेत आहे ना, दरवर्षी आहे ना पहिला नंबर काढायचा, आपल्यासारखा नाही पस्तीस टक्के काढणारा.
हो हो, स्कॉलर.
सनी, देव करो तुझ्या मेवण्याला आहे ना दरवर्षी पोरं होते.
म्हणजे आपण पार्टी करायला मोकळे.
हा चल चल, तू घे, बोलत बसलाय निसता.
अरे मित्र, मी काय म्हणतो, आपण पिणार हा असाच बरोबर नाही आठवत रे मला.
हा रे,
एक सोडा तरी पी, सोडा पी,
घे घे रे, थोडा घे चल.
नाही, नको.
सोडा पी रे. हे बघ तुला बघ एवढी बस काय,
हा, आधी आधी कमी. हा बस, नाही पहिल्या टायमाला नको.
पूर्ण रात्र गाजवायची आपण.
हा, रात्र
हा
आधी तुम्हाला घ्या.
गाजवणारच आहे.
नाही नाही घे तू. अरे मित्र घे.
घे, मी घेतो घे.
नाही नाही घे तू, घे, लाजू नको बाय, आपलंच घर आहे, घे तू.
हा ओके, चकना घे मला.
घे बंटी चकना विकना घे.
गौरव आहे घे चकना खा.
अरे पण मी खाल्ल्यानंतर तुम्हाला कमी पडेल ना, आणि तसंही मी सोडाच पितोय.
अरे खा रे तू, तू खाल्लंस म्हणून आम्हाला कमी नाही पडणार. किती साधा आहे रे तुझा भाऊ.
हो ना गौरव, तू खा बिंदास,
ठीक आहे, तुम्ही दोघं एवढा आग्रहच करताय तर मी खातो थोडेसे वेफर्स.
पी पी, लाजू नको, सोडा पी.
पी बिंदास पी, आपलंच घर आहे.
हं, थोडी थोडी, अरे थोडीशी थोडी घे रे.
नाही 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 टाक टाक, तो टाक म्हणून बोलतोय म्हणून.
ओळखा नंतर
हम्म मग काय मग?
घे ना सोडा. अरे घे घे घे, अरे
घेतो घेतो.
अरे घे रे तो
घे रे, थोडा घे, थोडा घे.
बस
लाजतोय रे तो.
लास्ट आहे थोडासा. ते गावावरची पोरं माहिती आहेत ना तुला कशी असतात.
हम्म. तो काय बोलू नको रे. हम्म.
बरं वाटलंय.
कच्ची प्यालो, कच्ची कच्ची, याला काय माहिती आहे कच्ची.
हम्म
एकदम सभ्य आहे. संपलं, घे
टाक टाक थोडीशी थोडीशी, बस बस.
टाक मस्त. ओत ओत.
तुमची काही हरकत नसेल तर मी कॉल घेऊ का?
हो घे ना, आमची काहीच हरकत नाही.
बरं ठीक आहे, आलो हा लगेच.
कुठून आणले याला?
अरे तो आधीपासून तसाच आहे,
अरे कसलं व्यसन नाही आयुष्यात, पोरी नाही, जगतो कसा हा? अशा लोकांची ना जिंदगी झंड आहे.
नाहीतर काय.
हो ना. एक काम करतो, ह्याची ना गंमत करूया. थांब,
काय करतोयस?
मजा बघतो फक्त.
ए नको नको नको, ए नको, त्याला उगाच चढल बिडल.
अरे ओडका ओडका पाण्यात नाही का, पाण्यात सॉरी सॉरी सोड्यात काय कळणार नाही रे त्याला.
अरे नको उगाच, तो सभ्य आहे बाबा.
एवढ्याशाने काय नाही होत रे.
अरे काय माझे पप्पा माझी वाट लावतील, नको तू काय पण नको बघ जास्त वतलीस.
नाही अर्धी अर्धी बॉट तू कशाला हात लावतो? अर्धी बॉटल नाही त्याला कळणार. थांब सोडा टाकूया अजून.
अरे नको उगाच त्याला वाट लागेल, तो घरी येईल ना वाट लावाल माझी.
थांब, गप गप गप, आला आला तो, आला आला. थांब, गप.
काहीतरी वेगळाच केलाय आता.
घरून फोन होता रे.
झालं का बोलून?
हो झालं झालं.
पी सोडा पी.
हे घे, ही वाली फोड, चल घे
हा फोडतो रे.
फोड. हा बस बस.
तर काय वेपर वेपर टाकून काय करतो?
अरे भारी लागते तशी रे. हा
कमी आहे रे स्टॉक, चढलीच नाही यार.
चढल चढल, रात्र गाजवायची आहे.
काय चढल यार, खांबाच आणायला पाहिजे होता.
ए सनी, ओत ओत.
अरे तो बंटी, मी सनी.
ए तू मला नको शिकू हा. मी बोललो याला आज सनी आहे, मग आज सनी. ए ए सनी ओत ओत तू ओत ओत.
बंटी ओत, सनी ओत.
ए सनी ओत ओत तू ओत.
कोणती देवाला हे घे बाबा.
बे. अरे काय बंटीचं नाव काय रे, विसरलो रे याचं नाव.
गौरव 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 गौरव
नाव काय
हा अरे गौरव, काय झालं तुला?
गौरव गौरव.
तू एक काम कर, तू आता सोडा नको पिऊ,
तुला काय वाटतं मगाशी जे मिक्स करून मिक्स फोन आला माझा, मिक्स करून बघितलं नाही काय?
नको पिऊ. बघितलं का तू?
बोललो तुला मी.
सगळी नजर होती माझी फोनवर आणि इकडे. बरोबर त्याच्यात संपली.
अरे बस झालं बाबा. ए ए
बरं ओय बाबा, घरी जायचंय.
तू होत.
ए गौरव,
ए तू शिकव होत होत बोल ना.
होते होत, तुझ्यात चरबी होती होत.
ए तू बाप को मत शिका.
अरे गौरव काय करतोय? ए अरे तू पित नाही ना?
मी काय करतो नीट गप बस.
अरे नको पिऊ, ऐक तू माझं ऐक. अरे उगाच सवय लागेल तुला, नको पिऊ, ऐक माझं. ए नको पिऊ, तू थांब जरा. ए
गौरवला पियाला आणि माशाला पोहायला तू नाही शिकवायचं. ए बडव्या,
ए गौरव, तुझं खूप झालं आता, आता जरा शांत बस.
ए काळ्या, ए ग्लास बघितला ग्लास, याच्यात बुडून बुडून माहिती तुला बुडून. तू चुती आहेस रे एक नंबरचा. तू काय मला शिकवतो?
ए गौरव पी तू पी, तुला नाही मी काय बोलत बाबा, पी.
हे तू कोण मला सांगणार रे पी म्हणून? भडवा झाला.
हे गौरव, आम्हा गरिबांना पण थोडासा चकना ठेव, असं काय करतो?
अरे चुत्यानं काय चकना आणलाय हे? यांच्यात हे काय नळी कुरकुरे काय चकना आहे? Chicken sixty five, chicken chilli crispy असं काय आणायचं ना? लॉलीपॉप काय खातो लागतो काय तुला चकण्यासोबत? ए झाले दारू पितायत.
चूक झाली बाबा, नेक्स्ट टाइम लक्षात ठेवू आम्ही. हं?
हम्म, लक्षात ठेवा आणि मला परत बोलवा.
गौरव, एक विचारू?
हा विचार.
तू कधी पित नाही ना, मग आज कसा काय पियालास? आणि तुला कसं कळलं आम्ही तुझ्या सोड्यामध्ये वोडका ओतलंय ते?
कोण बोलतो मी पित नाही? अरे मी काय नाही पित ते विचार मला.
हम्म, छुपा रुस्तम.
तू मला विचारत होतास ना तुला जी एफ किती आहेत? मला तीन जी एफ आहेत, तीन. किती? तीन तीन. समजलं का?
गौरव, मानला तुला, सॅल्यूट आहे माझा, सॅल्यूट.
ए काय तुझे किती आहेत रे? ए त्याला काय आलं रे?
अरे तू मगाशी त्याला ओरडलास ना, काय नाही म्हणजे नको नको ते बोललास म्हणून रागवलाय तू.
ए सॉरी हा बंटी, माफ कर रे, माफ कर, माफ कर बाबा.
It's okay.
Bunty तुला एक मनापासून सांगतो, तुला बघितलं की मला आमच्या राजूची आठवण येते.
काय
राजू कोण? तुझा भाऊ काय?
नाही, आमचा कुत्रा असाच दिसायचा बंटीसारखा, एकदम काळा.
गपरे तू.
ए सनी, गाणं बोल, गाणं बोल, चल गाणं बोल.
हम्म. होले होले साजना धीरे धीरे बालमा. हम्म.
कसा बोलतो रे चुतिया, थांब तू. ए बंटी तू बोल, तू तू बोल चल.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच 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 नाच.
ए गप रे, असं कोण गाणं बोलतोय? ए गाणं बोलतोय रे. मीच ऐकवतो तुम्हाला, थांबा मी एक शायरी ऐकवतो मस्त. शायरीचं नाव आहे, हा शायरीचं नाव आहे दारू. काय
दारू.
काय रे?
दारू.
बरं ऐका.
दारू म्हणजे काय? हं? दारू म्हणजे काय? काय
काय?
दारू म्हणजे काय? हं? दारू म्हणजे काय?
काय?
अरे दारू म्हणजे काय? ए बडव्यानो, अरे बडव्यानो, दारू म्हणजे काय? अरे दारू म्हणजे काय?
अरे पुढे काय दारू म्हणजे काय? पुढे बोल ना बाबा, काय नुसतं दारू म्हणजे काय?
ए इकडे इकडे सांगते.
हा सांग. अरे
समजलं? दारू म्हणजे काय समजलं का तुला? ए करतो इथे. ए बंटी, तू ना ते जमल आणायला जाऊ ना, ते बाटली ना डॉक्टर ते ना तसंच बाटली नाच.
मी मी नाही मी नाही चल, मी नाही नाचणार.
अरे नाच बोललो ना तर मग घरी फोन करतो, घरी फोन करतो, तुला सांगतो.
ए नको नको, नाचतो नाचतो.
हा म्हणा नाच लवकर, मला बघायचं आहे.
हे मा-
हा हॅलो वहिनी,
अरे माझा फोन.
हा आम्ही पार्टी करतोय.
अरे बाबा,
हा तुमच्याच घरी आहे. हा हा ना, तुमचा नवरा पण आहे इथे.
अरे
हा पार्टी करतोय. हा अरे वहिनीचा फोन.
अरे काय केलं अरे?